ग्लॅमरच्या जगात तुमची स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी येतोय एक खास सेमिनार. इचलकरंजीतील सर्वात मोठा मेकअप सेमिनार, ब्युटी कॉम्पिटिशन व फॅशन शो, सर्व काही एकाच जागेवर. 14 वर्षांचा अनुभव, 500हून अधिक यशस्वी विद्यार्थिनी आणि 2023चा बेस्ट मेकअप आर्टिस्ट अवॉर्ड तसेच 2025चा महाराष्ट्र गौरव पुरस्कार विजेत्या रोशनी नागदेव यांच्या मार्गदर्शनाखाली तुम्हाला शिकायला मिळणार आहे bridal HD makeup, Indian bridal hairstyle, Korean glass skin treatment आणि त्याचबरोबर अनुभवा मेकअप कॉम्पिटिशन, रॅम्प वॉक आणि लकी ड्रॉ जिंकण्याची सुवर्ण संधी. नारायणराव बाबासाहेब घोरपडे नाट्यगृह, इचलकरंजी येथे दिनांक 8 ऑक्टोबर सकाळी 9:30 वाजल्यापासून. चला तर मग सौंदर्य आणि करिअरच्या नव्या प्रवासाला सुरुवात करूयात फक्त रोशनी ब्युटी सलून अकॅडमीसोबत.
New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
धनगर समाज आरक्षणासाठी वारंवार आंदोलन करूनही सरकार केवळ आश्वासन देत आहे. त्यामुळे दीपक बोराडे हे अंबड जालना इथं 17 सप्टेंबरपासून उपोषण करत आहेत. त्यांची प्रकृती खालावत असल्याच्या पार्श्वभूमीवर समाजातील धनगर समाज आक्रमक झालाय. त्याचाच भाग म्हणून आज शासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी करत इचलकरंजीतील धनगर समाजाच्या वतीनं मलाबादे चौकात रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी धनगर ST आरक्षण अंमलबजावणी झालीच पाहिजे, येळकोट येळकोट जय मल्हार, धनगर एकजुटीचा विजय असो यासह विविध घोषणाबाजीमुळे परिसर दणाणून गेला होता. मुख्य मार्गावर अचानक झालेल्या या आंदोलनामुळे काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. त्यानंतर प्रांत अधिकाऱ्यांची भेट घेऊन मेंढपाळ, धनगर, हाटकर हे समाज पारंपरिकपणे भटकंती करणारे आणि आर्थिक तसंच सामाजिकदृष्ट्या मागासलेले आहेत. त्यांना न्याय देण्यासाठी ST आरक्षणाची तातडीनं अंमलबजावणी करण्याच्या मागणीचं निवेदन आंदोलकांनी दिलं. तसंच आरक्षणाची त्वरित अंमलबजावणी न झाल्यास राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. या आंदोलनात राजू पुजारी, प्रदीप खोत, शिवाजी शिंदे, सागर अवघडे, अण्णासू कचरे, सौरभ माने, दीपक हारगे, संतोष शेळके, मलकरी लवटे यांच्यासह धनगर बांधव सहभागी झाले होते.